नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला होता की आपल्या रेसिपीच्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ का अपलोड होत नाही, जसे एक ते दोन वर्षापूर्वी रेग्युलर व्हिडिओ यायचे एक दिवस आड रेसिपीचे व्हिडिओ, तसे आता का येत नाही आहेत रेग्युलर. किंवा बऱ्याच जणांना असं देखील वाटलं की कृष्णाई लग्नानंतर सासरी एवढी रमली की तिला व्हिडिओ शूट करण्यासाठी वेळच मिळत नाहीये. त्याचंच उत्तर देण्यासाठी असा आजचा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हा सगळ्यांची मी माफी मागते, खरंच सॉरी, कारण आम्हाला तुमची तेवढं कनेक्ट राहता आलं नाही, कमेंट्सना रिप्लाय देता आला नाही, व्हिडिओ येणार नसतील तर ते अगोदर तुम्हाला इन्फॉर्म करता आलं नाही, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची मी अगदी मनापासून माफी मागते. आजचा व्हिडिओ शूट करण्याचं कारण असं की ह्या पंचवीस एप्रिलला आपल्या चॅनलला जवळजवळ चार वर्ष पूर्ण होतील. सुरुवातीचे एक दोन अडीच वर्ष जसा आपला संपर्क होता, कॉन्टॅक्ट होता, म्हणजे एखादा व्हिडिओ समजा आम्ही अपलोड करणार नसू तर ते अगोदरच आम्ही इन्फॉर्म करायचो, तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधायचो, कमेंटला रिप्लाय द्यायचो. पण गेल्या एक ते दीड वर्ष तसं आमच्याकडून काही झालं नाही, म्हणजे कुठचाही कंटेंट देखील आम्ही जास्त प्रमाणात अपलोड देखील केला नाही, कमेंटला रिप्लाय देखील देता आला नाही. ह्या चुका सुधारण्यासाठी, ह्या चुकांमधून शिकण्यासाठी किंवा नवीन भरभरून काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा मिळवण्यासाठी असा आजचा व्हिडिओ आम्ही तयार करत आहोत, म्हणजे शूट करत आहोत, तुमचे जेणेकरून संवाद साधता येईल, तुमचा पाठिंबा आमच्या पाठीशी आहे हे आम्हाला देखील जाणीव होईल, यासाठी आजचा व्हिडिओ आम्ही शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. रेग्युलरली व्हिडिओ अपलोड न होण्याचं सुरुवातीचं कारण असं होतं की लग्नाची तयारी करायची होती. लग्नाच्या तयारीसाठी आम्ही तिघंच होतो, मी, आई आणि दादा. त्यामुळे कामाचा एवढा लोड होतं, एवढं प्रेशर होतं, एवढी तयारी करायची होती की त्यातून आम्हाला शूट करताच आलं नाही. थोड्याफार प्रमाणात आम्ही शूट केलं, पण ते जास्त कालावधीसाठी पुरणार नव्हते, एक ते दीड महिना पुरेल इतकंच होतं आणि तिथून मग तो पुढे असा थोडा थोडा गॅप पडत गेला. लग्नानंतर जवळजवळ एक ते दीड महिना मी काहीच शूट करू शकले नाही आणि त्यानंतर आम्ही आमच्या लग्नाच्या विधीचे जे जे व्हिडिओज होते ते चॅनलवरती अपलोड केले आणि त्याचवेळी आपल्या किचन स्टुडिओचं देखील काम सुरू होतं. आम्हाला वाटलेलं की जवळजवळ एक पंधरा दिवसात स्टुडिओचं काम पूर्ण होईल, मग आपण रेसिपीचे व्हिडिओ शूट करायला सुरुवात करू, पण तसं काहीच झालं नाही. जवळजवळ एक दीड ते दोन महिने हे किचनचं काम पूर्ण व्हायला लागलेत आणि जवळजवळ एक मे महिना उजाडला आहे किचन स्टुडिओचं काम पूर्ण व्हायला. आणि मे महिन्यात आम्ही या स्टुडिओमध्ये, नवीन स्टुडिओमध्ये रेसिपीचं शूट सुरू केलं. आम्हाला वाटलेलं की रुटीन लागेल, चांगलं व्यवस्थित लागेल, त्यानंतर आपण रेग्युलरली शूट सुरू करू, पण तसं काहीच झालं नाही. काही ना काही घडत गेलं, काही ना काही होत गेलं, म्हणून ते रेसिपीचं शूट करायचं राहून गेलं. मग पंधरा दिवस आड, दहा दिवस आड असं होत गेलं, म्हणून तो गॅप पडत गेला. खरं तर माझी चूक झाली, कामाकडे भरपूर प्रमाणात दुर्लक्ष झालं, चॅनलकडे खूप प्रमाणात दुर्लक्ष झालं, प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफमध्ये व्यवस्थित मला नियोजन करता आलं नाही आणि त्यामुळे भरपूर गॅप पडत गेला. व्हिडिओ जवळजवळ एक ते दीड वर्ष आता रेग्युलरली येत नाही आहेत, पण तीच चूक आता मला सुधारायची आहे, व्यवस्थित तुमच्यापर्यंत चांगला कंटेंट पोहोचवायचा आहे. दरवेळेला आम्ही प्रॉमिस करतोय की इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील, इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील, पण ती चूक आता आम्हाला सुधारायची आहे, त्यावरती भरपूर प्रमाणात काम करायचं आहे. आमचं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, आम्ही क्रिएट केलेलं कंटेंट तुमच्यापर्यंत येण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे. साथ हवी आहे म्हणजे काय करायचं आहे की आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. म्हणजे आता जर बघायला गेलात ना तर रिसेंटली अपलोड व्हिडिओजला जवळजवळ एक दोन हजार, तीन हजार, चार हजार एवढेच व्ह्यूज येत आहेत. मग असं वाटतं की एवढी मेहनत करून उपयोग काय ना, फायदा काय, जर आपला कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. तसं म्हणायला गेलात ना, एक रेसिपी शूट करायला जवळजवळ एक चार ते पाच तास लागतात, कधी कधी पाच ते सहा तास देखील लागतात. मग दोन ते तीन तास बसून एडिट करा, मग अपलोड करा. मग असं वाटतं एवढं मेहनत करून फायदा काय ना, व्ह्यूज जास्त येत नसतील तर. म्हणूनच आम्हाला तुमची साथ हवी. आपला हा कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सगळ्यांना आपले व्हिडिओज पाहता येतील. तुम्हाला देखील माहिती आहे की आपल्या रेसिपी किती सोप्या असतात, सर्वजण घरी करून बघतात. म्हणूनच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नसेल तर काय करायचं, बेल आयकॉन दिसते बघा, बेल दिसते त्यावरती क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सुरुवातीला तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्यानंतर ना एखाद दुसरी कमेंट नक्की करा, तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय याबद्दल एखाद दुसरी कमेंट नक्की करा. आईला व्हिडिओच्या कमेंट वाचायला खूप आवडतात आणि इथून पुढे आम्ही सर्व कमेंट्सना रिप्लाय द्यायचा नक्की प्रयत्न करू. इथून मागे झालेल्या चॅनलच्या बाबतीत दुर्लक्ष आणि झालेल्या चुका ह्याबद्दल तुम्हाला सगळ्यांची पुन्हा एकदा मी माफी मागते, कारण सर्वस्वी चूक ही माझीच आहे, दुर्लक्ष झालंय, याचा दोष मी कोणालाच देऊ शकत नाही. पण ती चूक आता सुधारण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, भरपूर नवनवीन कंटेंट क्रिएट करणार आहे. अशी तुमची साथ आमच्या पाठीशी कायम असू दे. वेगवेगळे कंटेंट क्रिएट करण्याची ऊर्जा, आत्मविश्वास आणि प्रेरणा आम्हाला मिळू देत. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणता कंटेंट पाहायचा आहे, तुम्हाला व्लॉग्स पाहायचे आहेत, रेसिपीज कुठल्या कुठल्या पाहायच्या आहेत, या देखील आम्हाला सांगा. आम्ही त्यावर नक्की काम करण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.